ढिंचांग टिचांग ढिंचांग टिचांग ढिंचांग टिचांग ढिंचांग टिचांग.
अण्णा, काय विशेष?
न. काय नाही, निवांत आहे बाबा.
काय, ही कशाला पिढा अजून आली? तेव्हा हे कवी आले बघा. काय डोक्याला तापच आहे उगं बिना कामाचं.
अरे येऊ दे, घे घेऊ चार गोष्टी ऐकून.
ते एक काम करा, ती चार गोष्टी तुम्हीच ऐका, मी जातो बाबा.
नाही. हा.
ते उग ती ना- विनाकारण राव, ती काय करते माहित आहे का?
आज त्याचं
त्याला एकतर नाही आबरू आणि ती काय करते, समोरच्याची पण ठेवत नाही आणि त्याची पण ठेवत नाही.
हा. नाही, असू दे, जरा चार गोष्टी ऐकून घ्यायच्या. मग आता काय करायचं, विलाज आहे का त्याला?
हे बघा, मी थांबतो.
हम्म.
त्यानं जर काय मला म्हणलं, आबरू माझी जर काढली, ती राहील साईडला, मी तुम्हाला चापट्या देईन बघा.
हा. हम्म. आयला हे बरं काढलं.
नुसतं फेकाफेकी करतय.
बरं असू दे, घ्या घ्या आपण समजून काय.
नुसती फेकाफेकी करतय.
आ, करू दे, काय आपल्याला घ्यायच्या दोन
बर ठीक आहे.
मंडळी, आयुष्यात खूप येतील मुली, आयुष्यात खूप येतील मुली, त्यांचा आणि तुमचा मेळ घालण्यासाठी मी आलोय कवी बाहुबली.
अण्णा, तुम्हाला म्हटलं होतं ना, ही फेकाफेकीला चालू करतय बघा लगेच.
आ, फेकू दे, आ, येऊ दे, आता काय करायचं.
म्हणताय मला कवी करतो फेकाफेकी, तुम्ही म्हणताय मला कवी करतोय फेकाफेकी. या छोट्याच्या आयुष्यात तुम्ही खूप केली फेकाफेकी, तुम्ही केली खूप फेकाफेकी, पण या तुमच्या अशा फेकाफेकीने किती बरबाद झाल्या हो लेकी, किती बरबाद झाल्या हो लेकी. नका हो अशी छेड काढू, हे सांगायसाठी मी घेऊन आलोय चार चाकी.
अण्णा, बरा आला आता ही तीन चार चाकी.
तुम्ही म्हणताय कवी बरा आला घेऊन चारचाकी, तुम्ही म्हणताय कवी बरा आला घेऊन चारचाकी. तुमची ऐपत नाही घ्यायची दोन चाकी, तुमची ऐपत नाही घ्यायची दोन चाकी, आणि उगाच आटापेटा करता घ्यायची चार चाकी. जर तुम्हाला घेऊन दिली दोन चाकी तर गावभर मारत फिरचाल तुम्ही फुशारकी. खूप येतील मुली आयुष्यात, खूप येतील मुली, त्यांचा आणि तुमचा मेळ घालण्यासाठी मी आलोय कवी बाहुबली.
अण्णा, ही चार चाकी चार चाकी म्हणून आपली लागली इज्जत घालवायला.
हम्म. हा.
ह्याच्याकडे जरा सुद्धा माणुसकी नाही बघा.
हम्म.
त्यामुळं
तुम्ही म्हणता मला आहे का हो याच्याकडे माणुसकी? मंडळी, तुम्ही म्हणता हो मला आहे का हो याच्या याच्याकडे माणुसकी? तुमच्याजवळ आहे का हो माणुसकी? जरा विचार करा मनाशी, जरा विचार करा मनाशी. वागता तुम्ही गाढवासारखं आणि लोकांनी द्यावी इज्जत असा विचार करता तुम्ही मनाशी. तुम्ही विचार करता मनाशी. पैसा सर्व काही आहे, पैसाच सर्व काही आहे, म्हणून सांगतो मैत्री ठेवा हो पैशाशी.
अण्णा, ही लागले आता त्रास द्यायला बरं का.
हा.
त्याला प्रेमानं समजावून सांगा, नाहीतर मी चापटा चापटा लावीन त्याला, लावीनच्या लावीन, तुम्हाला पण लावीन पहिल्यांदा.
अरे असू दे, घ्यायचं समजून, काय करायचं.
तुम्ही म्हणता आम्हाला त्रास देऊन नका जाऊ डोक्यात, तुम्ही म्हणता आम्हाला त्रास देऊन नका जाऊ डोक्यात, नाहीतर मारेन तुम्हाला चापटा चापटा. जरा चालवा ज्याच्यावर केस आहे ती डोकं, जरा चालवा ज्याच्यावर केस आहे ती डोकं, उन्हाळक्या करायच्या करा बंद, नाहीतर बसतील बिनकामाचं ठोक.
अण्णा काय काय म्हणतंय ते बघितलं का तुम्ही? ठोकं टाकीन ह्याला, ब- डोकं नाही हे नाही ते म्हणत होतं. म्हणून तुम्हाला मी सांगत होतो नको थांबायला इथं, नको थांबायला, तर तुम्ही ऐकलं नाही माझं.
ए लगा मारतो बरं, ह्या दोघ जण मिळून त्याला हाणूया आता.
त्याला तर धरा धरा याला.
अरे मारू नका, मार मारल्यानंतर शब्द शब्द शब्दाची ताकद कमी होते.
शब्दाची ताकद नाही.